नमस्कार मंडळी, मी निसर्गयात्री आशिष लाड तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आणखी एका व्हिडिओमध्ये. तर मी आलो आहे माझ्या रत्नागिरीच्या घरी, कोकणामध्ये आहे. मी रत्नागिरीला आल्यानंतर ह्या ठिकाणाला कायम भेटत असतो. ते ठिकाण आज तुम्हाला दाखवावं यासाठी एक खास व्हिडिओ बनवत आहे. तर एक छोटी नदी आहे आमच्या गावा शेजारून जाते, त्या नदीचं नाव आणि ते निसर्गरम्य ठिकाण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक बटन जे आहे खाली ते प्रेस करायला विसरू नका. तर मंडळी, रत्नागिरीतील नाचणे गावापासून आपण आपल्या प्रवासाची सुरुवात करतोय. आपण चाललो आहे काजर घाटीमध्ये. काजर घाटी हे रत्नागिरी तालुक्यातील एक छोटासा घाट सेक्शन आहे आणि आता आपण या गावामध्ये पोहोचलो आहोत. हा बस स्टॉप आहे. आता आपण जाणार आहोत त्या नदीचं नाव आहे काजळी नदी. नाचणे गाव मागे सोडल्यानंतर काजर घाटीमध्ये आल्यावर वातावरणामध्ये एक विशिष्ट गारवा जाणवतो आणि एकंदरीत पूर्ण ॲटमॉस्फिअरच चेंज होऊन जातं. तर आता आपण चाललो आहोत काजर घाटीमध्ये काजळी नदीच्या पुलावर. आता हा ब्रिज आहे. ह्या ठिकाणी मला याला फार आवडतं कारण इथून दिसणारं दृश्य अतिशय सुंदर असं आहे. ही पहा, ही आहे काजळी नदी. मंडळी, काजळी नदी ही रत्नागिरी जिल्ह्यातील एक नदी आहे. ती संगमेश्वर, लांजा व रत्नागिरी या तीन तालुक्यातून वाहते. या नदीला केव नदी व गड नदी यांचा संगम होतो आणि पुढे या नदीला काजळी या नावाने ओळखले जाते. केव नदीचा उगम हा सह्याद्रीच्या डोंगररांगात आंबाघाटाजवळ तर देवडे या विशाळगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या गावाजवळ गड नदीचा उगम होतो व तिथून किरबेट, भोवडे, भडकंपा या गावातून प्रवाह करत थेट कोंडगावमध्ये येऊन केव नदीला साखरपा येथे ती मिळते. मंडळी, काजळी नदी ही पश्चिम वाहिनी नदी असून ती रत्नागिरीजवळील भाटे या गावाजवळ अरबी समुद्राला मिळते, जिथे भाट्याची खाडी तयार झाली आहे. तर मंडळी, अतिशय सुंदर असा नजारा काजळी नदीचा. दुतर्फा आपल्याला हिरवळ दिसते आहे. हा काजळी नदीवरील ब्रिज आहे. काजळी नदीवरील या पुलाला सोमेश्वरचा पूल असे म्हणतात. हा पूल ओलांडल्यानंतर सोमेश्वर गाव आहे, पुढे चिंचकरी गावसुद्धा आहे. तर हा अतिशय सुंदर असा संध्याकाळचा नजारा आहे. सूर्यास्ताला चालला आहे पहा. आणि या आजूबाजूला जी शेती दिसते ती पण फार अशी सुंदर दिसत आहे. संध्याकाळचं वातावरण आहे. बऱ्याचदा मी गावाला आलो असता या ठिकाणी येत असतो. खूप छान वाटतं. शांत वाहणारी नदी, नारळी पोफळीच्या बागा आणि चारी बाजून डोंगर दऱ्या आणि थंडीचे दिवस असल्यामुळे हवेत थोडा गारवा आहे, त्यामुळे एकंदरीत फार छान वाटतं इथं आल्यावरती. सुट्टी असून देखील काही कामानिमित्तामुळे फारसा वेळ मिळत नाही आहे भटकण्यासाठी, त्यातूनही वेळ काढून भटकंती चालू आहे. शॉर्ट व्हिडिओ हा बनवण्याचा माझा प्रयत्न तुम्हाला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक नक्की करा. कोकणातील विविध ठिकाणांना अशा आपण भेटी देणारच आहोत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया कोकणातील अशाच एका सुंदर ठिकाणी. तोपर्यंत मी निसर्गयात्री आशिष लाड तुम्हाला सगळ्यांची रजा घेतो. हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद.